नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. त्यांच्या ट्विटर हँडलवरती त्यांनी एक पोस्ट टाकलेले आहे का ज्या लाडक्या बहिणी आता अपात्र ठरल्या आहे तर त्यांचे जे हप्ते आतापर्यंत जुलै ते डिसेंबरपर्यंत जे हप्ते आलेले आहे ते हप्ते परत घेतले जाणार नाही याची मोठी माहिती त्यांनी दिलेली आहे. ही मोठी आनंदाची बातमी अपात्र लाडक्या बहिणींसाठी आहे आणि ज्या महिला पात्र आहे त्या महिला तर लाभ मिळतच राहणार आहे आणि ज्या महिला अपात्र ठरल्या आहे पण त्यांचा जो लाभ दिलेला आहे तो लाभ परत घेतला जाणार नाही याविषयी महत्त्वाचे अपडेट महिला बालविकास मंत्री यांनी दिलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना आता जानेवारीचा हप्ता म्हणजे पुढील निधी जानेवारी फेब्रुवारी ही जी निधी आहे हा निधी त्यांना दिला जाणार नाही याची अपडेट त्यांनी दिलेली आहे. तर तथापि कल्याणकारी राज्यातील संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये यापूर्वी जमा करण्यात आलेले सन्मान निधी परत घेणे उचित नाही असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे या अगोदर जो निधी दिलेला आहे तो परत घेणे उचित नाही असं सुद्धा त्यांनी त्यांच्या हँडलवरती सांगितलेलं आहे. म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै ते डिसेंबर देण्यात आलेला लाभ रक्कम परत घेतली जाणार नाही याची कृपा सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे ही आनंदाची बातमी आहे की आता जी काही रक्कम तुम्हाला या अगोदर जुलैपासून आणि डिसेंबरपर्यंतची जी रक्कम तुम्हाला आतापर्यंत देण्यात आलेली आहे ती कुठलीही रक्कम तुमची परत घेतली जाणार नाही याची नोंद घ्या अशी माहितीसुद्धा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला होता तर त्या महिलांसाठी ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे की त्यांचे जो निधी आहे तो कुठेही परत घेतला जाणार नाही. मात्र आता इथून पुढे येणारा जो निधी आहे, इथून पुढे येणारा जो हप्ता आहे तो त्या महिलांना मिळणार नाही. मात्र ज्या महिला खरंच यासाठी पात्र आहे आणि त्यांचा जर फॉर्म रद्द झाला असेल तर त्यासाठी सुद्धा आता ऑफिशियल वेबसाईट एक तक्रार देण्याचा ऑप्शनसुद्धा आलेला आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही जरी या अगोदर संजय गांधी योजना यामध्ये तुम्ही बसत नसाल किंवा अशा योजनेमध्ये आपण जर बसत नसाल तर तुमच्यासाठी योजना तुम्ही त्यासाठी पात्रच असणार आहे. आणि आपण जर आपल्या घरामध्ये चारचाकी वाहने नसतील, आपल्या घरामध्ये कोणी सरकारी कर्मचारी नसेल, अशा महिलासुद्धा यासाठी पात्रच असणार आहे. त्या महिलांना लाभ मिळतच राहणार आहे. मात्र ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला होता किंवा त्यांनी त्यांच्याकडे चारचाकी वाहने असतील, आयकर भरत असेल, अशा ज्या होते त्यांनी जर फॉर्म भरून त्यांचा जर फॉर्म रद्द झाला असेल, अपात्र ठरला असेल, त्या महिलांना आता पुढील हप्त्याचे पैसे मिळणार नाही. मात्र ज्या पात्र महिला आहेत त्यांना तर लाभ मिळतच राहणार आहे, त्यामुळे ही त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. अशा प्रकारे त्यांनी ट्विटवर ट्विट करून सुद्धा सांगितलं आहे. आणखी एक ट्विट त्यांनी केलेलं आहे ते सुद्धा बघूया. आणखी एक अपडेट महिला व बालविकास मंत्री यांनी त्यांच्या ट्विटवर दिलेले आहे. दिनांक 28 जून 2024 दिनांक 3 जुलै 2024 निर्गमित करण्यात आलेली शासन निर्णयानुसार अपात्र ठरण्यात आलेल्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत वगळल्या गेल्या आहे. म्हणजे ज्यावेळेस शासन निर्णयामध्ये तो निर्णय काढण्यात आला होता, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने असतील, सरकारी कर्मचारी असतील किंवा अशा प्रकारचे जर जे यामध्ये असेल तर त्या यामधून अपात्र ठरणार आहे. शासन निर्णय जो काढण्यात आला आहे त्या शासन निर्णयामध्ये जर बसत नसतील तर त्या महिला या योजनेतून वगळण्यात आल्या आहे. अपात्र ठरलेल्या महिलांना लाभार्थी वितरण खालीलप्रमाणे इथं बघू शकता की संजय गांधी निराधार योजनेत असलेल्या महिला यामध्ये 2,30,000 इतक्या महिला यातून रद्द झाल्या आहे किंवा 65 वर्षापेक्षा जास्त वयाच्या असलेल्या महिला म्हणजे 1,10,000 इतक्या महिला यातून रद्द करण्यात आल्या आहे. कुटुंबाच्या सदस्याकडे च्या नावावर चारचाकी वाहने गाडी असतील अशा महिला देखील यातून रद्द झाल्या आहे. नमो शेतकरी योजना लाभार्थ्याचा लाभ घेत असलेल्या महिला देखील 1,60,000 इतक्या महिला यातून रद्द झाल्या आहे. अशा प्रकारच्या महिला यामधून रद्द करण्यात आलेल्या आहे. इथं बघू शकता की जे निराधार योजनेचे मध्ये पात्र आहे त्या योजनेचा देखील लाभ मिळत आहे त्या आणि लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेत असतील तर तशा महिलासुद्धा यातून रद्द करण्यात आल्या आहे. एकूण 5 लाख महिला यामध्ये अपात्र ठरल्या आहे. आता ज्या काही 5 लाख महिला अपात्र ठरल्या आहे त्यांना पुढील हप्ता हा मिळणार नाही असे सुद्धा अपडेट महिला व बालविकास मंत्री यांनी दिलेले आहे. तर पात्र महिला आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र सरकार हे कटिबद्ध असणार आहे. ज्या महिला खरंच या पात्र आहे, ज्या महिला यासाठी खरंच पात्र आहे त्या महिलांना हा लाभ मिळतच राहणार आहे. अशी महत्त्वाची अपडेट त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती दिलेली आहे. तर सविस्तरपणे ही माहिती आपण तुम्हाला सांगितलेली आहे. ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जो भ्रम लाडक्या बहिणीच्या मनामध्ये निर्माण झाला आहे की लाडकी बहीण योजनामध्ये जे फॉर्म अपात्र ठरत आहे नेमकं त्याचे कारण काय आहे ते सुद्धा त्यांनी ट्विटरवरती सांगण्यात आलेलं आहे, जे की जेणेकरून त्या महिलांनासुद्धा याची माहिती कळेल की आपला फॉर्म का रद्द झाला आहे. याविषयी सविस्तर माहिती त्यांनी महिला व बालविकास मंत्री यांनी त्यांच्या ट्विटरवरती माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनामध्ये तब्बल 5 लाख महिला अपात्र ठरल्या आहे. सरकारला तब्बल तब्बल किती रुपये कोटीचा फटका बसला आहे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. राज्य सरकारने आता 5 लाख महिलांना अपात्र ठरवलं आहे. तसेच महिलांकडून पैसे परत घेतले जाणार नसल्याचं स्पष्टसुद्धा करण्यात आलं आहे. त्यामुळे सरकारला कोट्यवधी रुपयाचा फटका यासाठी बसलेला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने Ladki bahin Yojana सुरू केली होती. मात्र या योजनेमध्ये अनेक महिला अपात्र अर्ज केल्याचं पुढं आलं होतं. तर या योजनेविरोधात कारवाई करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या कारवाईनुसार आतापर्यंत 5 लाख महिला या योजनेमधून अपात्र ठरल्या आहेत. तर राज्यातील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी समाज माध्यमातून पोस्ट करून या संदर्भात माहिती दिली आहे. ती 28 जून 2024 पासून ही योजनेची अंमलबजावणी झाली आणि 3 जुलै 2024 पासून राज्यामध्ये योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र या योजनेतून ज्या महिला अपात्र असूनसुद्धा ज्या महिलांनी लाभ घेतला आहे त्या महिला यामधून वगळण्यात आल्या आहे. अशा अपात्र महिलांना संख्या आता 5 लाखपर्यंत सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे या योजनेमध्ये अपात्र ठरण्यात आलेल्या महिला त्यांच्याकडून महिलांचे जे पैसे आहे ते परत घेतले जाणार नसल्याची माहिती देखील आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. महिला बाल विकास मंत्री यांनी एक महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. त्यामुळे आता ज्या काही 5 लाख महिला आहे अपात्र महिला राज्यामध्ये ठरल्या आहेत, तर त्यामुळे सरकारला कोट्यवधी रुपयाचा फटका हा बसलेला आहे. तर राज्य सरकारने जुलै 2024मध्ये डिसेंबर 2024मध्ये ही योजना चालू केली. डिसेंबरपर्यंत असे लाडक्या बहिणीला प्रत्येकी 1500 रुपये देण्यात आले होते. या अपात्र महिलांच्या खात्यात जमा केले आहेत. मात्र आता या अपात्र महिला ठरल्या आहे हे पैसे परत घेतले नसल्याची माहिती देखील तब्बल 450 कोटी रुपयाचा फटका राज्य सरकारला बसला जात आहे असं बोललं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे आणखी 11 लाख महिला पडताळणी बाकी असल्याची माहिती देखील पुढे येत आहे. त्यामुळे आता आकडा वाढण्याची शक्यता देखील आहे. म्हणजे ज्या महिलांनी अपात्र असूनसुद्धा लाभ घेतला आहे अशा महिलांचाच फॉर्म रद्दच होणार आहे. मात्र आतापर्यंत 450 कोटी रुपयाची फटका हा राज्य सरकारला बसला आहे असं त्यांनी सांगण्यात आले आहे. आता यासाठी कोणत्या महिला अपात्र आहे ते बघूया. संजय गांधी निराधार योजनेत लाभ घेत असलेल्या महिला संख्या 2,30,000 इतकी आहे. तर यावर ज्या आणखी यामध्ये असं होतं की ज्या महिलांचं वय हे 65 वर्षाच्या वर असेल असूनसुद्धा ज्या महिलांनी यासाठी अर्ज केला आहे त्या महिला देखील 1,10,000 इतक्या महिला यातून रद्द झाल्या आहे. ज्या महिलांकडे चारचाकी वाहनं आहे त्यांचा देखील या योजनेतून फॉर्म रद्द झाला आहे. नमो शेतकरी योजना असो, नमो शक्ती योजनेचे लाभार्थी असो, त्या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला देखील यासाठी 1,60,000 इतक्या महिला यातून रद्द झाल्या आहे. एकूण यासाठी 5 लाख महिला अपात्र ठरल्या आहे असं देखील ट्विटरवरती महिला व बालविकास मंत्री यांनी त्यांच्या ट्विटवरती माहिती सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती मिळाली आहे. ज्या महिला यासाठी खरंच पात्र आहे त्यासाठी त्यांना या त्यांना याचा कुठलाही फरक पडणार नाही. पण मात्र ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला असेल किंवा चारचाकी वाहने त्यांच्याकडे असतील, सरकारी कर्मचारीला असतील किंवा अनेक योजना सरकारी योजनाचा लाभ घेत असतील, त्या महिलांनी याचा लाभ घेत असेल तर त्या महिला यामधून वगळल्या जाणार आहे आणि पुढील येणारी जी हप्ता आहे तो हप्ता त्यांना मिळणार नाही. तर आता फेब्रुवारीचा हप्ता देखील लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. 20 ते 25 तारखेला फेब्रुवारीचा हप्ता देखील जमा होणार आहे अशी माहिती देखील मिळत आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.